मित्रांनो, कधी कधी शेराला देखील सव्वा शेर हा मिळतोच, त्यामुळे आपल्यासमोर छोटा दिसणारा देखील कधी कमी समजू नका. असाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एका पक्ष्याला पाहून एक सिंहीण त्याच्यावर हल्ला करते. सिंहीण त्या पक्ष्याला खाली देखील पाडते. मात्र तो पक्षी काही कमी नव्हता, तो देखील हुशार होता. आता सिंहीण आपल्याला सोडणार नाही, ती आपली शिकार करणार याची कल्पना या पक्षाला होती. त्या पक्षाने एक युक्ती लढवली. त्याने सरळ मरण्याचं नाटक केलं. सिंहीण देखील पक्षाला पाहून स्तब्ध झाली. सिंहीण आपल्या पंजाने पक्षाला उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण पक्षी काही जागचा हलेना. सिंहिणीला वाटलं की आपल्या एका हल्ल्याने पक्षी मरण पावला, पण तसं काही झालं नव्हतं. पक्षी जिवंतच होता, त्याने फक्त नाटक केलं होतं. यानंतर सिंहीण तिथून निघून गेली आणि पक्ष्याचा जीव वाचला. एखाद्या वेळी शक्ती जर काम करत नसेल तर त्यावेळी नक्की युक्ती वापरावी असं या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.